पुन्हा एकदा शिरूर तालुक्याला हादरवणारी घटना पिंपरखेड तालुका शिरूर या ठिकाणी घडलेली आहे. पिंपरखेड तालुका शिरूर येथील रोहन विलास बोंबे या तेरा वर्षीय मुलावर बिबट्याने अटॅक करून बिबट्याने हल्ला करून ठार केले. या परिसरामध्ये अशा घटना वारंवार घडत असून याच्यावरती प्रशासनानं त्वरित दखल घ्यावी अशी स्थानिक ग्रामस्थांची मागणी असूनही याच्यावर काहीच ठोस असा निर्णय घेतला गेला ना नसल्यामुळे या घटना वारंवार या परिसरात घडलेल्या आहेत. आणि शिरूर तालुक्यातील ही पिंपरखेडमधली ही तिसरी घटना आहे. पिंपरखेडमधीलच शिवन्या बोंबे या चिमुकलीला काही दिवसापूर्वी बिबट्याने हल्ला करून ठार केले होते. त्यानंतर भागुबाई जाधव या जांबूत येथील सत्तर वर्षीय आजीवर बिबट्याने अटॅक करून त्यांनाही ठार केले होते. आता ही ही तिसरी घटना आहे. रोहन विलास बोंबे, राहणार पिंपरखेड येथे हा मुलगा रोहन घराबाहेर असताना बिबट्याने त्याच्यावरती हल्ला करून त्यालाही ठार केलेले आहे. जनक्षोभ एवढा उसळलेला आहे की वारंवार मागणी करूनही या ठिकाणी बिबट्यावर ठोस अशी कारवाई काही होत नसल्याने स्थानिक ग्रामस्थांनी वन विभागाची गाडी पलटी करून पेटवून दिलेली आहे अशी प्राथमिक माहिती कळते.